यांना मी यांचा सत्कार आदरणीय मुकेश भाऊंनी करावा अशी मी त्यांना या ठिकाणी. सांडू पाटील नामदे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना मी विनंती करतो की आपण समोर यावं. त्यांचा सत्कार मुकेश भाऊंना विनंती की आपण त्यांचा सत्कार करावा. त्यानंतर नाही, नाही, माझं नाव आहे. बरोबर, मी घेतो तसं.
एक मिनिट भाऊ.
दैनिक विजूभाऊ आहेत का? रवी काका आहेत का? ते पण नाही दिसत. यानंतर सुरत अवडेश काका आवटी यांचा या ठिकाणी सत्कार करावा. तसेच निर्भीड पत्रकार म्हणून ख्याती असलेले श्री नानासाहेब वानखेडे या मावशी.
समोर.
हे नाव येते. सुनील भाऊ जाधव,
इकडे वा वा आबा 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 इकडे बघ.
नाही ना, काही काय.
नाही, बरंच काम झालं बरं.
हा इकडे पुढे.
आमचे काका रमेश भाऊ इंगळे यांचा सत्कार.
आता पुढचे जे आहे ना दिसते
हो ना, नाही
एक मिनिट हा, समोर.
या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना विनंती आपण समोर यावं. उपस्थित आहेत
गुरुजी, पत्रकार संघाचे उपाध्यक्ष
उपाध्यक्ष पण आहे.
पत्रकार संघाचे उपाध्यक्ष. मला विशेष माहिती नाही, आमचे मित्र आहे बाबा.
उपाध्यक्ष ग्रामसाहेब.
हो, आहे आहे नाव आहे या ठिकाणी.
एक मिनिट हा. दाखवा सुरेश.
यानंतर विश्वासजी दसाळे हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी उपस्थित आहेत दिव्य मराठीचे पत्रकार सुरेशजी शेळके.
देव मराठी. एक मिनिट भाऊ.
बरं, अनावधानानं कोणाचं नाव राहिलं असेल सत्कार आदरणीय मुकेश भाऊ करत आहेत. त्यानंतर
एक मिनिट भाऊ.
चालेल ना.
24 तास न्यूज.
जे मी माझं नशीब समजते, आज आमच्या पार्टीचे भारतीय जनता पार्टी जिल्हा उपाध्यक्ष मुकेश भाऊ चिने आणि लोकमतचे पत्रकार माझे बंधू फकीराशेठ देशमुख आणि आज गजानन महाराज पालखीनिमित्त हा योग आणि तुमचा दर्पण दिन पत्रकार बंधूंचा मनी ध्यानी नाही, पण हा योग गजानन महाराजाचा असेल किंवा पत्रकार बंधूंचा सत्कार समारंभासाठी मी उपस्थित राहाव, हा फक्त योग मुकेश भाऊ मुळे आला आणि योगायोगाने तुम्हाला तुमच्या कार्यक्रमामध्ये मी इन्व्हॉल्व झाले. तर या प्रसंगी मी सर्व पत्रकार बंधूंना शुभेच्छा देते आणि तुमचे असेच सगळ्यांचे आम्हाला आशीर्वाद राहो ही विनंती करते.
नाही,
पत्रकार दिनाच्या निमित्तानं आपले भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष मुकेशराव चिने यांनी आपल्या शहरातील व सर्व पत्रकारांचा जो गौरव केला त्याबद्दल मी मुकेशरावचे जिल्हा पत्रकार संघाच्या वतीनं आभार मानतो आणि पत्रकारांचा कौतुक करण्याची त्यांची जी परंपरा आहे त्यांनी कायम ठेवली. म्हणजे मुकेशरावाचं असं आहे की पत्रकारांशी कायम कुठलाही छोटा मोठा कार्यक्रम असला तरी ते सर्व पत्रकारांना बोलून यथोचित आपला सत्कार करतात. त्याबद्दल मी मुकेश भाऊ चिने यांचे जिल्हा पत्रकार संघाच्या वतीनं आभार मानतो.
दिंडी या ठिकाणी आलेली आहेत, त्या दिंडीचा मुक्कामासाठी त्यांनी व्यवस्था केलेली आहे आणि ते त्याच दिवशी देखील आज पत्रकार दिन आहे आणि सर्व पत्रकार बांधवांचा त्यांनी सत्कार या ठिकाणी ठेवलेला आहे. तरी सुद्धा त्यांना या ठिकाणी मी दोन शब्द त्यांचे या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं अशी मी त्यांना विनंती.
दरवर्षीप्रमाणे त्या ठिकाणी आपण एक छोटेखानी कार्यक्रम ठेवत असतो. खरं तर आपण इतर वेळेस सर्व एकमेकांना भेटतो, काही कार्यक्रम असतात, त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुमच्या आमच्या भेटी होतात. पण वर्षातून हा एक योग असतो की सर्व पत्रकार एका ठिकाणी येतात, थोडीफार चर्चा होती आणि त्या माध्यमातून एक आपण छोटेखानी कार्यक्रम करतो. आता फकीरा साहेब बोलले की दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कार्यक्रम ठेवला, त्यांनी परंपरा कायम ठेवली. खरं जर पाहिलं तर आमच्या राजकीय माणसाला एक पत्रकारिता म्हणजे एक फार मोठा दुवा आहे आणि तुमच्या सर्वांच्या सहकार्याच्या माध्यमातूनच आज जे भोकरदन शहरामध्ये आम्ही एक सामाजिक कार्यक्रम, कोणत्या स्पर्धा असो, सांस्कृतिक कार्यक्रम असो, राजकीय कोणत्या निवडणुका असो, याला तुमचं सर्वांचं सहकार्य आमच्यासाठी कायम राहिलेलं आहे. आणि या सहकार्याच्या माध्यमातूनच आज जवळपास 30-40 वर्षापासून जे राजकारणामध्ये आम्ही समाजकारणामध्ये जनमानसामध्ये वावरतो, तर त्यासाठी तुमचा फार मोठा पाठिंबा आम्हाला आहे. आणि त्या पाठिंबाच्या माध्यमातूनच हे वेगळे वेगळे कार्यक्रम आम्ही करतो व आम्हाला त्यामधून प्रेरणा मिळते. आणि म्हणूनच हा उद्देश आमचा एक असतो की एक छोटेखानी कार्यक्रम आज आपण या ठिकाणी ठेवला. एवढ्या गडबडीतही तुमच्या मागे आज बरेचसे व्याप होते, पण एवढ्या धावपळीत तुम्ही आमच्या एका शब्दावर या ठिकाणी आले, आमचा सत्कार एक छोटेखानी सत्कार या ठिकाणी स्वीकारला, त्याबद्दल मी सर्व भोकरदन शहरातील पत्रकार बांधवांचे या ठिकाणी आभार मानतो. तो खरोखरच आम्हाला एक भूषण वाटतं की भोकरदन शहरातील पत्रकार आपले फार म्हणजे जालना, संभाजीनगर या दोन्ही तिन्ही जिल्ह्यामध्ये आपल्या पत्रकारितेचं नाव आहे. आपले फकीरा सेठ आहे, नानासाहेब वानखेडे साहेब आहे, बीजी आवटी आहे, अजून लामजे साहेब आहे, सर्व सिनियर पत्रकार आहे, तुषार आहे, शेळके, संजय पैठणकर साहेब आहे, सर्व सन्माननीय इंगळे साहेब आहे, सर्व पत्रकार या ठिकाणी जे या क्षेत्रामध्ये टिकून आहे त्याबद्दल खरोखरच एक फार मोठी अभिमानास्पद गोष्ट या ठिकाणी आहे. आणि त्याबद्दल मी सर्वांचे या ठिकाणी पुन्हा एकदा आभार मानतो. एक छोटेखानी सत्कार का होईना तुम्ही या सत्काराला आमच्या त्या ठिकाणी आले त्याबद्दल सर्वांचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो व सर्वांना आता विनंती आहे की यानंतर सर्वांनी या ठिकाणी जेवणाचा कार्यक्रम आहे, थोडंसं प्रसाद म्हणून सर्वांनी या ठिकाणी जेवण करावं एवढीच मी सर्वांना विनंती करतो व माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.